हा प्लेन कमर्शियल गाळे आहेत आतमध्ये आणि हा सगळा वेटिंग लॉबी आहे. पर्यंत पंधरा फुटाला आपला पहिला स्लॅब आहे.
टॉप नाही, टॉपवर जाऊन बसायचं.
फोटो आहे ना, म्हटलं त्याची एच डी कॉपी.
दादांकडे स्टेटस घरी ठेवलेला आहे.
हॅलो.
गेले अनेक दिवस वृत्तपत्र असतील, सोशल मीडिया असेल, ह्याच्या माध्यमातून बस स्थानकाचं रखडलेलं काम ह्याच्यावर सोशल मीडियावर जोरदार बातम्या येत आहेत. बऱ्याच प्रकारची त्याला <clears throat> कारणं आहेत. काम निश्चितपणानं रखडलेलं होतं हे मान्य आहे. मागचे दोन ठेकेदारांकडनं हे काम वेळ पूर्ण वेळेत पूर्ण झालं नसेल किंवा एस टी महामंडळाकडनं त्यांना निधी दिला नसेल, विविध कारणं असतील, त्या विविध कारणांमुळे हे बसस्थानकाचं काम रखडलं होतं. पण माननीय नामदार रत्नागिरीचे जिल्ह्याचे पालकमंत्री, उद्योगमंत्री मान माननीय उदयजी सामंतसाहेब आणि सिंधुरत्न योजने सदस्य किरणजी सामंतसाहेब यांच्या प्रयत्नातून, माध्यमातून ह्या बसस्थानकाचं काम हे आता सुरू होतं आहे. एम I D सीच्या माध्यमातून त्याला निधी दिलेला आहे. माननीय नामदार उदय सामंत यांचं उद्योग खात्याचं जे एम I D C आहे त्याच्या माध्यमातून ह्याला निधी दिला गेला आहे आणि त्या माध्यमातून आता हे काम सुरू होतं आहे. बऱ्या प्रकारे ह्याचं कामाचं पूर्णत्व सुरू करायचं काम सुरू झालेलं आहे. पूर्वीचे दोन ठेकेदार बदलून एक चांगले ठेकेदार आपले रत्नागिरीचे स्थानिक ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे, जेणेकरून त्यांना आपल्याला विचारता येईल, सांगता येईल, त्यांच्या पाठीवर बसून मा आपल्याला हे काम लवकरात लवकर पूर्ण करता येईल अशा पद्धतीने निर्माणवाल्यांकडे हे काम दिलेलं आहे आणि ते एक चांगले ठेकेदार असल्यामुळे लवकरात लवकर काम पूर्ण करतील. पंधरा ऑगस्टपर्यंत हे काम पूर्ण करण्याचा मानस माननीय नामदार उदयजी सामंतसाहेब यांनी दिलेला आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊन रत्नागिरीसाठी एक सुसज्ज बस स्थानक लवकरच लोकांच्या ह्याच्यासाठी स्वाधीन होईल.
आनंदाची बातमी अशी आहे की स्थानिक ठेकेदाराला काम मिळालेलं आहे आणि त्याची एक आत्मीयता असते की रत्नागिरीच्या सौंदर्यामध्ये भर पडली पाहिजे, रत्नागिरीच्या नागरिकांना त्याची सोय लवकरात लवकर दे देता आली पाहिजे, ह्याचे आमचे ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. साधारण पहिला स्लॅब हा मे एंडिंगपर्यंत होणार आहे आणि जवळजवळ ह्या स्थानकाचं पूर्ण काम हे आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत करणारच आहोत. हे आम्हाला टार्गेट माननीय मंत्री महोदयांनी, उदयजी सामंत पालकमंत्री यांनी आणि किरण सामंत साहेबांनी असं दिलेलं आहे आणि आपण ते काम पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करणारच आहोत. आणि रत्नागिरीकरांना जी बरेच दिवस रेंगाळत चाललेला जो हा एस टी स्थानकाचा बस स्थानकाचा जो प्रश्न होता तो आपण सगळ्यांना स्थानक हे करणार आहोत.
आपण आज ह्या ठिकाणी उभे आहोत रत्नागिरीचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रवाशांच्या दृष्टीने आणि गेले अनेक वर्षाच्या चर्चेत असलेला विषय म्हणजे एस टी बसस्थानक. आज आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. गेले दहा वर्ष ह्या एस टी स्टँडचा प्रश्न हा जनतेच्या मनातून, सोशल मीडियावरती आणि सर्वसामान्यांच्या नेहमी चर्चेतला विषय, विशेषतः ग्रामीण भागातून येणाऱ्या प्रवाशांना हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. आणि गेले दहा वर्ष या बसस्थानकाचं काम विविध कारणांनी, ठेकेदाराची क कमतरता असेल किंवा आर्थिक नियोजन नसेल, या माध्यमातून ते रखडलेलं होतं. पण आता त्या बसस्थानकाला गती देण्याचं काम आज जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंतांच्या माध्यमातून होताना दिसतंय. अतिशय जलद गतीने रत्नागिरी शहरातील प्रसिद्ध निर्माण इन्फ्रास्ट्रक्चर ह्या कंपनीने ह्या बसस्थानकाच्या उभारणीचं काम घेतलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत शहरामधली अतिशय चांगली कामे ह्यापूर्वी केलेली आहेत. आणि असं असताना पुन्हा एकदा निर्माण इन्फ्रास्ट्रक्चरकडे रत्नागिरी बसस्थानकाची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या अनुभवातून किंवा त्यांच्या मते ह्या बसस्थानकाचा पहिल्या टप्प्याचं काम येत्या पावसाळ्यापूर्वी सुरू होईल आणि का पूर्ण होईल आणि बसस्थानक पंधरा ऑगस्टपूर्वी संपूर्ण प्रवाशांकरता ते खुलं होईल की जेणेकरून गोरगरीब जनता किंवा सामान्य प्रवासी खेडेगावातून येतो त्याला कुठेतरी विसावाचे ठिकाण असावं लागतं आणि कुठेतरी त्याला हक्काची बस आपल्या पुढ्यात येईल अशी अपेक्षा असते. त्या माध्यमातूनच आज या बसस्थानकाचा प्रश्न मार्गी निघताना दिसतोय. या ठिकाणी सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, नगरसेवक माजी या सर्वांनी आज या ठिकाणी या बसस्थानकाची पाहणी केली आणि सामान्य माणसाला दिलासा देण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि त्या दृष्टीनेच नामदार उदय सामंतांनी हा विषय अत्यंत अजेंड्यावर घेतलेला आहे की जेणेकरून पावसाळ्यापूर्वी सर्वसामान्य प्रवाशांना या बसस्थानकाच्या माध्यमातून आपल्या घरपोच जाण्यासाठी दिलासा मिळेल अशी अपेक्षा ठेवूनच या ठिकाणी काम करतायत. Times Digital करता जमीर खलपे, दीपक मोहितेसह किशोर मोरे, रत्नागिरी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.